तुम्ही म्हणजे तुम्हाला मध्ये धरीत नाही तर आम्ही तुम्हाला मोकळं फ्रेश होतो, पण तुम्ही मुख्यमंत्री छोटा नाही मोठा नाही, ते विषय वेगळा आहे.
त्यांना येऊ द्या पाटील. हा, मी लय छोटा माणूस. हा,
तुम्हाला आम्ही याच्यात धरीत बी नाहीत बस का, कारण हे काय लाईव्ह चाललंय सगळ्या मीडियात, धरीत बी नाहीत आम्ही तुम्हाला.
हो हो,
पण तो मुख्यमंत्र्याला फोन करून तो हे तर विचारा की ते लागू करणार तुम्ही आहेत का ते समितीकडून घेऊन?
मग तुम्ही बोलायचं का?
हं? नाही मला नाही बोलायचं, तुम्हीच बोला.
तुम्हाला बोलायचं बर.
तुम्ही सांगा त्यांना फोन करून की बाबा विषय असा आहे की आपल्या शिंदे समितीकडे गॅजेट आहे, ते नोंदी आहेत सरकारी, तिन्ही गॅजेट आहेत, ते लागू करणार आहेत का उपसमिती झाल्यावर? तसा मग शब्द द्यायला ते नाही हे नाही, नुसतं शिंदे समितीकडे आहे, मग ते तर आम्हाला माहिती आहे ना.
ते आहे आता कधी कालपर्यंत कुठं माहित नव्हतं आम्हाला. आम्हाला शंभूराजांनी सांगितलं,
अहो आहे पण बरं आहे, आता दोन दिवसात कवा माहित झालं, कवा घेणार आहेत?
काल रात्री माहित झालं.
हा बरं बरं काल माहित झालं आता तुम्हाला आहे म्हणून चोर सापाडा आहे, आता कवा अटक करणार आहेत त्याला?
शंभूराजांना मी बोललो, शंभूराजे काय म्हणले, मी पण त्याच्यामध्ये दादांच्या बरोबर खूप काम केलं, ते जाऊन मी आणलं.
नाही नाही ते झालं. आता समजा तुम्हाला चोर सापाड आहे, त्याला अटक कवा करता आता?
ऐका ना, ते म्हणले शिंदे साहेबांना बोला, शिंदे साहेबांना बोला. मी शिंदे साहेबांना दहा पाच फोन लावला.
त्याच्या खेळच चांगला होय सगळा. मी काय म्हणतोय तुम्हाला आता गॅजेट रात्री सापड आहे हाई म्हणून शिंदे समिती लागू कवा करणार?
ऐका काय हा लागू केव्हा करणार असं आपण बोलू.
झाला विषय. बोला ना मग वेळ आहे तोवर कलेक्टर आला की मी हे सगळं दिशा ठरवून टाकणार आहे. मग परत ते कशाला बोलतो, बोलू घ्या तुम्हाला आणि त्याला काय बोलायचं, खरं बोलायचं का नाही म्हणते नाही हा म्हणते ना आम्ही, कारण ते छाननी बी हे आलेले आहेत ना हरकती पण ठीक आहे, पण हे आहेच ना, हे काय ऑब्जेक्शनचा विषय नाही हो. मांडेल आणि आंब
त्यावर त्यावर शासन निर्णय घेईल.
हा मांडेल आणि मांड मांडेल आणि आंब
पुढं त्यावर त्यावर शासन निर्णय घेईल, त्यावर शासन निर्णय घेईल. आज तर असंच म्हणावं लागेल.
अंमलबजावणी करेल, त्याला मुंबईला जावंच लागणार, काम होत नाही त्याशिवाय. मुंबई जाम जे समाज म्हणतो तेच करावं लागणार, समाज म्हणतो ते करावंच लागणार. कारण आपल्याकडं वाशीचं पण बरंच लेखी आहे, वाशीचं लेखी आहे ना आपल्याकडं.
ह्याच्याऐवजी हे वाक्य पाहिजे.
मांडेल आणि आणि पाहिजेच
आणि मग आणि हा
यावर शासन
मी कॉमा केलता त्याच्याऐवजी आणि करू.
कॉमा म्हणलं की पॅरेग्राफ तुटला. हो ना, मी ते रोज तेच करतोय म्हणतो, मी रोज तेच करतोय.
तुम्हाला आता सगळंच पाठ झालंय.
हा म्हणूनच
मी लिहितोय, त्यांना येऊ द्या, शासनाकडून येऊ द्या. मी कोण शासन आहे का? मी आता तुम्ही म्हणताय तसं लिहितोय.
येऊ दे त्यांना, आपण आल्यावर त्यांना असं सांगू आणि केलं कॉमाच्या ऐवजी डायरेक्ट आणि करू आणि हे कट करू ते आल्यावर हा, जवळ अंमलबजावणी
हे यावर इथं घ्यायचं,
आणि शासन यावर
यावर यावर तात्काळ तात्काळ शब्द घ्या तेवढा एक, तात्काळ अंमलबजावणी करेल. यावर तात्काळ, यावरच्या पुढं. आणि मी लिहून देऊ का? मी लिहून देऊ का? झालं झालं, बरोबर झालं. शासनापुढे मांडेल आणि शासन तात्काळ यावर अंमलबजावणी करेल.
तात्काळ इथं घेतलं ना आपण, आणि तात्काळ शासन यावर
शा शासनापुढे मांडेल आणि शासन तात्काळ यावर अंमलबजावणी करेल, पाठवील, है ना?
पाठवेल, बरोबर पाठवेल समितीकडे, न्यायमूर्ती शिंदे
हा. आणि आणि त्यानंतर शासनाकडे शासनाकडे देण्यात येईल.
ऑलरेडी
त्यानंतर शासनाकडे देण्यात येईल.
मागून
हा, त्यानंतर शासन गॅजेटियर माग मागून घेईल.
अभ्यासाअंती अभ्यासाअंती
तेवढे चार शब्द लिहून टाका लगेच.
येतो ना, अभ्यासाअंती शासन आपल्याकडे मागून निर्णय असतो.
निर्णय असतो, निर्णयासाठी
मला सरकारची भाषा मला
उले उले नाही लय येतील, पण आपलं हुकून चाललं म्हणजे बरं असतं.
आमच्या सीएम साहेबांनी सात फोन लावले माझे आणि आम्ही होतो डीपीडीसी डीपीडीसी असतो फोन फोन राहिले सात वेळा फोन.
बरं.
काय काय करायचं, मी काय केलं, मी सकाळी लावलं, मी तिथं थांबलो होतो तिथून सकाळी
मग असं असं करायचं सांगितलं का मुख्यमंत्र्यांना माघारी फोन करून?
आता पाठवलं पाठवलं. आता आपण दादा येस नो काहीतरी येस नो काहीतरी होईल ना, ते जे फोटो काढतो
आता त्यांना म्हणा हे तातडीनं करा, हे चार पाच काम बलिदान गेले कुटुंबाचे हे ते, आणि ते लगेच राहिले, जेवढा वेळ घेतला ते ते करून टाका.
याच्या सह चार होते.
झालं राज्यातलं समाजातलं कामच झालं.
एका दिवसात सुटण्यासारखे जी आहेत, आठ दिवसात सुटण्यासारखे जी आहेत ना, त्यांना लांबवायचंच नाही. जरी तीन महिने दोन महिने वेळ घेतला असला तरी ते मध्ये जे जे सुटते आहेत. आता शिष्यवृत्तीचं लय गरजेचं आहे एसीबीसी, कारण आता पेपर आहेत पोरायचे.